नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. ढेपेवाड्यानंतर पुन्हा एकदा हृषिकेश आणि जानकी माझ्यासोबत आहेत आता. आणि श्री आणि सौ अ, मुळशी हा एक नवीन सिक्वेन्स या मालिकेमध्ये चालू आहे, स्पर्धेचा सिक्वेन्स सुरू आहे. I think आता या सगळ्या अ, हातामध्ये ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामधून तुमच्या लक्षात येईल की कुकिंग कॉम्पिटिशन किंवा अशा व्हरायटीवाल्या कॉम्पिटिशन्स आहेत आणि जोडप्यांचे कॉम्पिटिशन्स आहेत, हे जास्त महत्वाचं आहे. आणि माझ्यासोबत हे जोडपं आहे. खरं तर खूप खूप स्वागत तुमचं. आणि कसं सुरू आहे सध्या, काय अ, सुरू आहे?
धन्यवाद. एवढं ऊन आहे आणि उन्हात आम्ही कॉम्पिटिशन करतोय. खरं तर मुळशी म्हणजे रणदिवे कुटुंब हे मुळशीतलं अ, रहिवासी कुटुंब असल्यामुळे अ, तर मुळशी दोन हजार पंचवीस श्री आणि सौ अशी स्पर्धा आहे. आणि ही खरं तर ऐश्वर्याने आम्ही ऍपचं काम करतो शेतकऱ्यांसाठी, तर तो अ, प्रयत्न ते काम हाणून पाडण्यासाठी आणि तिचं ती पण आमच्यासारखंच ऍपचं काम करते, अ, तर ती तिचं ऍप चांगलं करण्यासाठी तिने ही स्पर्धा ठेवली. त्यातले स्पॉन्सरर आहे, जे काही पैसे मिळणार ते ऍपसाठी वापरणार आहे. तर आम्ही पण अ, ही स्पर्धा काय आहे, कशासाठी आहे, तर आम्ही पण पॉझिटिव्हली विचार केला की आपण हे जिंकूया आणि हा फायदा जो तिचा विचार आहे तो आपण हा फायदा करून घेऊया. त्यासाठी सगळी स्पर्धा चालू आहे आणि त्या स्पर्धेतली पहिली फेरी जी आहे सौंची आहे आणि ती आहे कुकिंग कॉम्पिटिशन.
म्हणजे मुळात ऐश्वर्याचा हा हेतू आहे की यातून जो काही फायदा होईल तो तिला आणि तिच्या कंपनीला, पण आमचा हा हेतू आहे की आम्ही या अ, स्पर्धेमध्ये सहभागी होतोय त्याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे.
करेक्ट.
जे ऍप हृषिकेश आणि जानकीने सुरू केलेलं आहे त्यातून अ, मुळात जे कमिशन सिस्टीम आहे ती बंद झालेली आहे आणि ती तशी ते ऍप तसंच सुरू राहावं, तसंच त्याला रिस्पॉन्स मिळावा आणि अ, अ, जे काही आम्हाला प्राइज मनी मिळणार आहे किंवा आता यातून जे काही आम्हाला स्पॉन्सर मिळणार आहेत आणि अ, जे अ, अ, जो काही फायदा होणार आहे तो शेतकऱ्यांसाठी आम्ही त्या प्राइज मनीचा किंवा जो काही फायदा होणार त्यांच्यासाठी यूज करणार आहोत. सो आणि म्हणूनच मूळ मूळ मुद्दा की आम्ही यासाठीच या स्पर्धेत सहभागी झालेलो आहोत. जसं आज तुम्ही बघता की असे सात राऊंड होणार आहेत. आज जशी कुकिंग स्पर्धा आहे, उद्या एक वेगळी स्पर्धा आहे, अजून अशी वेगवेगळ्या स्पर्धा आहेत. सो आता ते काय आहे ते तुम्हाला हळूहळू हळू कळेलच, पण आज मुळात आजचा स्पर्धेचा पहिला दिवस आणि जसं आमचे अ, सौ आज अ, या स्पर्धेत सहभागी झाले आणि तुम्ही बघू शकता तिचा पेहराव, तर अ, तिचा हा पेहराव पेहराव आहे की मस्तपैकी ॲप्रन आहे, शेफ कॅप आहे आणि हातात तिचं शस्त्र.
आता मगाशी तू उल्लेख केल्याप्रमाणे की इतकं ऊन आहे, दाट ऊन आहे आणि आउटडोअर शूट लागल्यानंतर हे होतच म्हणा, साधारण आउटडोअर शूट लागल्यानंतर साधारण हे असं होतच, ऊन असतं आणि बऱ्याच गोष्टी अडचणी वगैरे सगळ्या असतात. त्या सगळ्यातही तुम्ही उत्तमरित्या शूट करणं आणि खरं म्हणजे कॅमेरावरती चेहरा आपला प्रेझेन्स चांगला यावा, फ्रेश दिसणं, हे कसं काय जमतं?
खरं तर तुम्ही पाहिले असतील आधीचे सिक्वेन्सेस.
अम, हृषिकेशने कुस्ती खेळली होती, ती पण भर उन्हात. आणि अ, आम्ही नंतर शेती नांगरणीचा सिक्वेन्स होता, तो पण भर उन्हात, आणि आता स्पर्धा पण उन्हात. तर आम्हाला असं वाटतं उन्हात काम केल्यावर आणि कष्टाचं फळ मिळतंय आम्हाला मेहनत केल्यानंतर. सो त्यासाठी आम्ही उन्हात काम करतोय. छान अ, तयारी सुरू आहे सगळ्यांची. आणि येस, डेफिनेटली प्रेक्षकांचं मनोरंजन चांगल्या पद्धतीत, आणखीन किती चांगल्या पद्धतीत करता येईल हाच आमचा प्रयत्न आहे.
अगदी प्रामाणिक प्रयत्न.
त्यासाठीच येस, आम्ही खूप प्रामाणिक प्रयत्न करतो, मेहनत करतो, त्यासाठीच या सगळ्यांची खटाटोप सुरू आहे. ऊन काय आहे, ठीक आहे, तेवढं करूच शकतो.
चला गाववाले,
काय
आणि मुळात रणदिवे कुटुंब हे मूळ असं शेतकरी अ, कुटुंब आहे.
करेक्ट.
सो ऊन, वारा, पाऊस याची सवय आहे.
सगळ्यात जास्त काम तर मला वाटतं शेतकरी उन्हातच करतो, म्हणजे काहीच नाही रे.
हो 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 आणि ज्या शेतकऱ्यांसह हो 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 आणि मला असं वाटतं की अ, व- व- आता ही रिक्वायरमेंट आहे, या अ, पूर्ण ड्रामाची ही रिक्वायरमेंट आहे.
आपण तर काय दोन तीन दिवस करूच शकतो.
सो आमचा हा खूप प्रामाणिक प्रयत्न असतो की आम्ही जे काही करू तो आमचा हंड्रेड पर्सेंट देऊन अगदी प्रामाणिकपणे उत्तमरित्या हे अ, प्रेक्षकांचं अ, मनोरंजन कसं करता येईल हाच प्रयत्न असतो. मग तिथे मग आम्ही थोडंसं ऊन, वारा, पाऊस हे थोडं सहन करतोच.
पण तुमचं एक वेगळं कनेक्शन असेल उन्हाशी, कारण त्या सिरियलमध्ये तर
<laughs> पाच वर्ष. हो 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 अगदीच अगदीच.
घरोघरी मातीच्या चुली, पुन्हा एकदा चूल आहे हातामध्ये, असं हे सगळं मगाशी त्यांनी म्हटल्याप्रमाणे शस्त्र आहेत. सो हे शस्त्र बायकांच्या हातात किंवा महिलांच्या हातात असतं. अं, हे शस्त्र तिचं प्रोटेक्शनही आहे आणि या शस्त्रामुळे ती अनेकांचे पोटही भरते.
येस, डेफिनेटली.
सो ह्याच्याविषयी काय वाटतं?
म्हणजे आपल्या भारतात नव्याण्णव टक्के स्त्रिया अ, अशी साडी नेसून, आणि मुळात आमच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की पारंपरिक कॉस्ट्युम घालून आम्हाला सगळ्या स्पर्धा खेळायच्या आहेत. तर तेच नव्याण्णव टक्के स्त्रिया साडी नेसून काम करतात रे. आणि हे खरंच खूप कमालीचे. साडी नेसून आम्हाला दिवसभर शूट करायला आम्हाला दमायला होतं, पण बायका सकाळी ते रात्री झोपेपर्यंत आणि रोज दररोज हाच पेहराव घेऊन कामं करतात.
हो.
सो हे खूप अ, उल्लेखनीय आहे. आणि अ, तू म्हणतोयस हे शस्त्र खरंच खूप महत्वाचं शस्त्र आहे. याच्यामुळेच अ, म्हणजे अ, पोटापासूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात होते. आणि अ, स्त्री जेव्हा प्रेमाने स्वयंपाक करते, दोन घास आपल्या कुटुंबाला खाऊ घालते, अ, त्याचा सॉरी, तो शब्द दे ना, कुठला तरी अग्नी, ठीक आहे, आता आठवत नाही मला. हा, तो स्त्री इतक्या प्रेमाने स्वयंपाक करते, आपल्या कुटुंबाला खाऊ पिऊ घालते, अ, त्यांची त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सगळं करते. तर सगळ्या गृहिणींना एकतर खरंच मनापासून सलाम. म्हणजे हल्ली काय आता आम्ही बघतोय, झोमॅटो असू दे, काही असू दे, पण घरच्या बाईच्या हातच्या जेवणाची सर कशालाच नाही. त्यामुळे हे शस्त्र आहे जे ज्याने आरोग्य जपलं जातं. काय वाटतं?
गाववाले
तुमचं काय मत आहे?
नाही, अगदीच अगदीच. म्हणजे मला असं वाटतं की आता खरं तर ममच म्हणायला पाहिजे, जानकीने इतकं अ, उत्तमरित्या हे सांगितलेलं आहे.
सगळे गाववाले या सगळे सगुणा गुलाब सगळ्यांना बोलवले.
पण अ, मला असं वाटतं ना की अ, कुठलीही अ, स्त्री असू द्या किंवा आपण म्हणतो आई, बहीण, बायको असेल, अ, आजी असेल, त्यांना ब- हे त्यांच्यासाठी खूप एक प्रेमळ शस्त्र आहे ज्यानं माणसांची मनं जिंकता येतात.
हा जजेस जजेस रुपाली
आणि अ, मला असं वाटतं की ही अ, जी कला आहे ती अ, स्त्रियांना खूप चांगल्या प्रकारे अवगत असते आणि त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे.
व्हॉलंटियर्स खड़ा करना लाइन
कारण अ, आपण म्हणतो ना की अ, अ, आपल्या अ, काय म्हणतात की मनाचं अ, हे अ, हा नाही, असं नाही, ते काहीतरी आहे ना की ब- कोणाचं मन जिंकायचं असेल तर त्याचं पोटातून सुरुवात होते वगैरे, तर ती कला बायकांना खूप चांगल्या पद्धतीने आता त्यासाठी त्यांचं खूप कौतुक आहे.
म्हणजे आधी पोटोबा मग विठोबा यासाठीच असेल. Yes, definitely.
आता श्री आणि सौ हे एक समीकरण इकडे, आणि श्री आणि सौ नसतील तर दाम्पत्य दाम्पत्याचं कुठल्या दाम्पत्याचं परिपूर्णता त्याला येत नाही.
ऐश्वर्या आणि जानकी ते ॲपन स्टार्ट करा. हात मिळवलं स्टार्ट बोलो सगळ्यांना.
तुमच्या आयुष्यात सुद्धा सौ आहेत, सो सौची तुमच्या आयुष्यात काय महत्व आहे, या सौचं तुमच्या आयुष्यात काय व्याख्या आहे?
हा उधर भी पब्लिक जजेस कसं पीछे गेट के पीछे
खूप महत्वाचं आहे आणि आता सध्याच्या घडीला तिच्याशिवाय मी इनकम्प्लीट आहे आणि अ, मला असं वाटतं ती आहे म्हणून मी इतक्या बिंदासपणे, अ, इतकं फ्री माइंडेडली इथं काम करतोय.
गेट हटे इधर भी आ गया. अरे वाह, पीछे जिन्होंने लड़की खड़े मीडिया वाले आ जाओ, सब लोग आ फ्री में रहो. रवि कुमार बैठो नहीं, उधर ही खड़े रहो,
ती माझं घर सांभाळते, अ, माझं घर, अ, माझी माणसं ती खूप चांगल्या प्रकारे सांभाळते आणि आज ती आहे, माझी सौ आहे, म्हणून आज मी इथं इतकं फ्रीली आणि इतकं अ, म्हणतो ना मन मोकळेपणाने इथे काम करतोय की माझ्या पाठीमागे विचार नाही, तर मला फक्त कामावर फोकस करतात आहे, फक्त आणि फक्त ती असल्यामुळे.
थोड़ा दूर दूर खड़ा हुआ तो भी चलेगा. मीडिया वाले आ सृष्टी अरे मीडिया वाले बोलो ना.
क्या बात आहे. आता तुम्हाला काय वाटतं श्री विषयी?
जानकी ऐश्वर्या
<laughs>
मयूर बोलो सगळे आर्टिस्ट बोला आपले.
डेफिनेटली जे सुमित म्हणाला, म्हणजे ऑफकोर्स बाई करत असते, त्या करण्याला पण थोडंफार अप्रिसिएशन मिळालं तर आणखीन बळ येतं करायला. आणि श्रींबद्दल म्हणायचं तर ते भक्कम खंबीरपणे या समाजात पाठीशी आहेत आमच्या उभे, म्हणून मी इथे काम करू शकले. म्हणजे माझे स्त्री पण माझे श्री पण आहेत माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणून मी इथे येऊन काम करू शकले.
अरे आर्टिस्ट बोलो
त्यांचा सपोर्ट आहे म्हणून फ्रीली काम करू शकते आणि या क्षेत्रात काम करू शकते.
अजून आहे सौमित्र, अवंतिका, ऐश्वर्या, सारंग.
त्यामुळे खूप छान वाटतंय. श्री आणि सौ यांनी जसं आम्ही या घरोघरी मातीच्या चुलीमध्ये एकमेकांना सपोर्ट करतोय, तसंच आम्ही आमच्या पर्सनल लाईफमध्ये पण हा त्याच्या सौला, मी माझ्या श्रीला सपोर्ट करते, आम्ही दोघं एकमेकांना सपोर्ट करतोय, म्हणूनच संसाररूपी गाडा हा चांगला चाललेला आहे.
बाईस दोन मध्ये थांबायला सांग नंतर.
आता झालंय असं की शूट असल्यामुळे, टेक लागल्यामुळे हे सगळ्या गोष्टी होत राहतात सेटवरती आल्यानंतर आमच्यासोबत.
हो.
आणि
बघ आमचं हे गायब झालं, माझे माझे शस्त्र गायब झाले, माझं सगळं ॲप्रन वगैरे गायब झालं आणि आता आम्ही इथे येऊन Interview करतोय कंटिन्यू.
ठीक आहे, पण अशा गोष्टी होतात. प्रेक्षकही सु- आपले खूप अ, सुजाण आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही ते लक्षात येईलच.
हो.
अ, शेवटचे माझे दोन प्रश्न आहेत असे की अ, इथे आता सध्या कुकिंग कॉम्पिटिशन हे सगळं सुरू आहे, तुमच्या आयुष्यात तुला किती कुकिंग आवडतं करायला?
मला जसं आई करते रेग्युलर कुकिंग आणि सतत रोज दिवसाचा पहिला प्रश्न की काय बनवायचं, तुला काय हवंय, प्रत्येकाला काय आवडतं काय नाही, हे सगळं जपत असते. ती सातत्याने कुकिंग करत असते. तसं कुकिंग मला नाही आवडत करायला, माझं रोजचे तेवढे पेशन्स नाहीये, पण डेफिनेटली माझ्या आवडत्या व्यक्तींसाठी करायला मला आवडतं. आणि जेव्हा केव्हा मला काम करायला जास्त आवडतं बाहेर पडून, आणि मला असं वाटतं की कुणी हेल्प, हाऊस हेल्प ठेवली तर तिच्या बरोबरीने मी कुकिंग करू शकते तसं. आणि आवडत्या व्यक्तीला म्हणजे ऑफकोर्स आई बाबा, नवऱ्याला किंवा माझ्या भावासाठी पण, तो छान खवय्या आहे, तर एखाद्या त्याला त्याला माझ्या हातचं काही आवडत असेल तर मी आवर्जून सुट्टीच्या दिवशी बनवते, किंवा मला कधी घरी जायला उशीर होणार असेल पॅकअप नंतर किंवा काय, तो माझ्यासाठी बनवून ठेवतो. म्हणजे चिकन टिक्का पासून एव्हरीथिंग तो बनवतो. म्हणजे पास्ता मला आवडतो, पण मैद्याचा तो प्रकार त्याच्यात न घालता व्हेजिटेबल पास्ता, म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या, एक्झॉटिक व्हेजिटेबल्स घालून तो तसं पास्ता आणि सगळं बनवतो. तो हे सगळं चालतं आमच्याकडे, आपापल्या व्यक्तींना जे आवडतं तसं बनवणं. पण yes, on a regular basis मला पर्याय नसेल तर डेफिनेटली मी करेन, पण असेल पर्याय, हाऊस हेल्प असेल तर कुकिंग मी स्वतः नाही करणार रोज.
मला मुळात कुकिंग करायला खूप आवडतं. म्हणजे समटाईम्स कुकिंग माझ्यासाठी ना एक मेडिटेशन म्हणून काम पण करतं. आणि मी जर ठरवलं ना की आज स्वयंपाक मी बनवेन, तर माझ्यासाठी तो जगातला बेस्ट स्वयंपाक किंवा जगातला सगळ्यात टेस्टी फूड माझ्यासाठी बनलेलं असतं, कारण मी खूप मन लावून स्वयंपाक करतो. कधी कारण कधीतरीच करणं असतं आणि ज्यावेळी करतो ना अगदी मन लावून अगदी मनापासून तो पदार्थ मी करतो.
पण त्याचं तेच म्हणजे रोज कुकिंग करायला आवडेल का?
नाही, रोजचा नाही, तुला किती आवडतं ते विचारलं त्याने, तर मला प्रचंड आवडतं. जसं मी मगाशी म्हणलं की हे माझ्यासाठी एक मेडिटेशन असेल आणि नक्कीच आवडेल मला रोज सुद्धा. मी आता माझ्या स्ट्रगल पिरियडमध्ये मी रोज जेवण बनवायचो. शूटिंगवरून घरी आल्यानंतर सुद्धा माझं प्रॉपर डाएट ठरलं होतं, ते रोज मी स्वतः बनवायचो आणि मी उत्तम जेवण मी बनवू शकतो. म्हणजे माझं एक हॉटेल मॅनेजमेंट झालंय आणि मुळात लहानपणापासून ते संस्कार आहेत माझ्यावर. म्हणजे मी आमचं गावी एक रेस्टॉरंट आहे, सो मला कळतं असं मी हातामध्ये झाऱ्या पुऱ्या तळणे वगैरे हे मी केलंय आणि ते आहे, त्यामुळे कुकिंग खूप आवडतं मला करायला.
या प्रश्नामुळे काही नवीन गोष्टी ऐकायला मिळाल्या सुमित विषयी, पण कधीच तुम्हाला काही सेटवर आणलंय का कधी असं?
त्याने नाही आणलं, पण त्याची बायको बऱ्याच, त्याची बायको पण खूप सुगरण आहे. मोनिका मस्त जेवण बनवते, तिच्या हातच्या सगळ्याच भाज्या मला आवडतात. सो ह्याने काही बनवून आणले मला आठवत नाहीये, पण डेफिनेटली ह्याच्या घरनं जे शेवभाजी वगैरे येते किंवा एनिथिंग, दोडका असू दे, गवार असू दे, वालपापडी असू दे, मला तर सगळंच आवडतं.
मी अ, हा
पण मग तू काय बनवलंयस का?
मी अ, हो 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 आणलं होतं.
म्हणजे मला आठवत नाही तुझ्या हातचं काय खाल्लंय.
म्हणजे त्यावेळेस तू होतीस का नाही माहित नाही, पण मी बऱ्याचदा फोडणीचा भात वगैरे करून आणला होता.
मग मी नसेल.
उदय आणि मी, आमचं नानू, त्यांनी खाल्ला. Then चटणी बनवून आणतो मी.
ते तू बनवतोस? हा, ती ह्या मस्त ह्यांच्याकडे काळ्या मसाल्याची जी चटणी असते,
मग मी बनवून आणतो.
सगळ्यांना आवडते ती.
सगळे असे संपतो दोन.
आणि मला ह्याला ऑर्डर पण आल्यात की प्लीज सुमित माझ्यासाठी थोडं आण, माझ्यासाठी थोडं आण. आता ह्याने कमिटमेंट प्रत्येकाला दिली, आता बघूया ते पूर्ण होते का. नेक्स्ट Interview मध्ये मी सांगेन.
ऍक्च्युअली तो मसाला गावी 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 मिळतो तो मसाला. सो गावावरून कोणी येणार असेल ना, तर मी सांगून ठेवलं की घेऊन या म्हणून. सो मिळेल.
मस्तच. पण या निमित्ताने सेटवर येता आलं, तुमच्याशी गप्पा मारता आल्या, धमाल करता आली आणि बऱ्याच गोष्टी जाणून घेता आल्या, नवीन नवीन गोष्टी जाणून घेता आल्या तुमच्या दोघांच्या बद्दल देखील.
येस,
आणि अ, पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. या सेगमेंटसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. अजून सात दिवस हा सेगमेंट चालणार आहे.
हो हो, yes,
<laughs> So, खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
thank you, thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.